या बातम्या मी पण ऐकतोय पण मी जसं मगाशी सांगितलं केवळ सिंधुदुर्ग नाही तर सर्व राज्यात महायुतीचाच आमचा निर्णय आहे पण विरोधी पक्षाला फायदा व्हावा अशी जर भूमिका नको असेल तर काही ठिकाणी वेगळी भूमिका वेगळ्या लढण्याची सुद्धा होऊ शकते पण ती अंतिम निर्णय देवेंद्रजी एकनाथ शिंदेजी अजितदादा पवार रामदास आठवले असतानावरच आहे रायगडमध्ये कशा पद्धतीची असणार जमिनीचा कारवाई झालेली नाही मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी स्पष्ट केलं अनियमितता कुठल्याही पद्धतीत खपवून घेणार नाही चौकशीसाठी वरिष्ठ अधिकारी चौकशी समिती नेमली याची चौकशी फौजदारी पद्धतीने व्हायला एफआयआर दाखल केला सत्य समोर ये सतपवा मला याची माहिती नाही माहिती म्हणून सव्वीस मध्ये जिंकून कसे येतील असे आपल्याच पक्षाचे नेते। मला हे वाक्य माहित नाही पण अशा स्कॅटर्ड वाक्यावर मी प्रतिक्रिया देणार उद्धव ठाकरे यांनी म्हटले की भाजपला महायुतीला मतदान करू नका शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही आहोत हे गेलेच आहेत बांधावर गोळा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या अश्रू पुसण्यासाठी नाही एक रुपयाची तरी उबाटा सेनेने मदत केली तर दाखवा शेतकऱ्यांना काही भरीव आवश्यकता आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत का के उगाटा सेनेने दाखवा उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री असताना कधी बांधावर घेऊन कर्जमुक्ती केले आहे का ते दाखवा त्यामुळे स्वतः काही करायचं नाही ज्या व्यवस्था शासकीय चालू आहेत आठ हजार कोटीच्या वर निधीचं वाटप होत आहे अजूनची व्यवस्था आपण करतो अशा वेळेला मतं आपल्याकडे उरणार नाहीत असा मतं गोळा करण्याचा दौरा उद्धवजींचा दौरा आहे चर्चा झाल्यावर सांगू अशी कुठलीही चर्चा अधिकृत स्तरावर नाही या पद्धतीची चर्चा स्थानिक स्तरावर होऊ शकत नाही अशा पद्धतीचा निर्णय आणि चर्चा मान्य देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदेजी अजितदादा पवारजी आणि रामदास आठवलेजी यांच्या स्तरावरच होईल महायुतीत लढण्याचा आमचा सर्वसाधारणच निर्णय रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी एकामेकांमध्ये समोर उभा राहिलेले आहे बीजेपीची काय भूमिका आमचं स्थानिक नेतृत्व आमचे जिल्हाध्यक्ष आणि आता निवडणुकीचे प्रभारी आमचं प्रशांत ठाकूरजी आणि आमची कोर टीम यावर बसून निर्णय करेल महायुतीच आमची भूमिका आहे पण अन्य विरोधी पक्षाला ज्याचा फायदा होणार नाही यासाठी जर काही व्यवस्था आणि रचना करावी लागेल निवडणुकीच तर त्यासाठी आम्ही खुल्या कर्ज आणि असं विखे पाटील यांच्या वाटेग्रस्त विधानपूर्ण समोर मला हे विधान माहीत नाही विधान माहिती घेऊन मी बोलू अधिवक्ता परिषद आणि वकिलांची संघटना रायगड आणि पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा या विषयावरचं व्याख्यान होतं आणि त्यामुळे देशभरात दुर्गम भागातून सुरू झालेला नक्षलवाद शहरी भागापर्यंत फ्रंटल ऑर्गनायझेशनच्या रूपानं माओवादी कडवे डावे न्यायालयीन शब्दानुसार यांनी उभ्या केलेल्या नवीन चेहरा सहित त्या सहभागितीमध्ये इन्फ्लुएन्स करून गुंतवलेल्या जनतेच्या भावनांना विपर्यास करणं या सगळ्याच्या वर संघटना बंदी आणण्याची आवश्यकता सर्वोच्च न्यायालयाने सांगितली केंद्र सरकारने सूचित केलं महाराष्ट्र सरकारने नागरिकांच्या सूचनापासून संयुक्त विधेयक समितीपर्यंत ज्यावर खल केला त्यानंतर जो कायदा महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा आला तो कसा संविधानिक संविधानाअंतर्गत देशाच्या राज्याच्या मानवतेच्या हिताचा आहे याबद्दलचं विश्लेषण या ठिकाणी मी मांडलं सर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका मुंबई महापालिकेच्या निवडणुका असो राज्यातल्या नगरपालिकांच्या निवडणुका असो नगरपंचायतीच्या निवडणुका असो जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो या सगळ्यामध्ये दे माननीय देवेंद्रजी फडणवीसजींच्या नेतृत्वात आणि माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार कडून पडताळणी आणि फॉलोअप आणि फीडबॅकची व्यवस्था पूर्ण झाली कार्यशाळा सुद्धा या विषयातली झाली उमेदवार आणि उमेदवारांच्या नावाच्या निश्चितीची कार्यपद्धती सांगितली गेली या सगळ्यांवर अंतिम निर्णय करण्यासाठी अकरा तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून वर्षा बंगल्यावर बैठक होईल प्रचार आणि प्रसाराचं साहित्य जाहीरनाम्यांची व्यवस्था ते आणि सर्व ठिकाणी महायुतीतल्या मित्रपक्षांशी चर्चा उमेदवारांची पडताळणी या प्रक्रियेला आता सुरुवात